नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण उपवासाला खाल्ला जाणारा राजगिरा पिठाचा शिरा अगदी परफेक्ट कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. त्यासाठी सर्वात प्रथम काय करणार आहोत, कढई आपण गरम करून घेऊया. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये लगेचच आपण एक छोटी वाटीभर साजूक तूप, तुपाचं प्रमाण आपण कमी जास्ती केलं तरी काही हरकत नाही, अगदी पिठाच्या प्रमाणे देखील आपण पीठ तूप घातलं तरी काही हरकत नाही. जर तुमचं एक वाटी पीठ असेल राजगिरा पिठा तर त्यासाठी एक वाटी देखील आपण तूप घातलं तरी काही हरकत नाही, म्हणजे आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. तर इथे मी एक मोठी वाटीभर राजगिरा पीठ घेतलंय. आता काय करायचं आहे आपल्याला, मंद आचेवरती आता हे पीठ छान भाजून घ्यायचंय. जेवढं परफेक्ट आपलं पीठ हे भाजून होईल तेवढंच आपलं जे राजगिऱ्याचा शिरा असतो तो खाताना टाळूला हा चिटकत नाही आणि चविष्ट देखील आपला तो शिरा तयार होतो. म्हणून पीठ भाजताना अगदी एक ते दोन टीप लक्षात घ्या, मंद आचेवरती त्याला भाजून घ्या आणि छान पीठ हे हलकसं होईपर्यंत आपल्याला आता भाजून घ्यायचं. अगदी जास्ती कलर वगैरे बदलेपर्यंत देखील आपल्याला हे पीठ भाजून घेण्याची गरज नाही. जर तुम्ही अगदी कलर बदलेपर्यंत म्हणजे हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत तरी भाजलं तरी जे राजगिरा असतं त्याच्या चवीमध्ये फरक हे पडतो. राजगिरा पीठ भाजायला अगदी जास्ती वेळ लागत नाही, दोन ते तीन मिनिटाच्या आत आपलं पीठ हे भाजून होतं. आता आपण किती प्रमाणात पीठ भाजतोय एकाच वेळेस त्याच्यावर देखील ते डिपेंड करतं. जर कमी प्रमाणात असेल तर दोन ते तीन मिनिटाच्या आत आपलं पीठ अगदी लवकर अगदी तूप सोडायला सुरुवात करतं आणि हलकं देखील ते होतं. तुम्ही बघाल पीठ जे आहे आता तूप सोडायला सुरुवात केली आणि आपल्याला लगेच जाणवतं तर आपलं पीठ हे अगदी हलकं होतंय, म्हणजे अगदी परफेक्ट ते पीठ आपलं भाजून हे तयार झालंय. ह्या पद्धतीने आपलं पीठ हे भाजून झाल्यानंतर काय करायचं, लगेचच आपल्याला जर काजू बदाम टाकायचे असतील ते देखील टाकून घ्या. त्यामुळे काय होईल, जे काजू बदाम ड्रायफ्रुट्स आहे ते देखील तुपामध्ये व्यवस्थित भाजून होतील. तर दोन मिनिटांनंतर मी आता काजू बदाम हे टाकलंय. एक अर्ध्या मिनिटपर्यंत आपल्याला पुन्हा आणखी पीठ भाजून घ्यायचंय, त्यामुळे त्यामध्ये ड्रायफ्रूट देखील अगदी छान भाजून होतील. तर संपूर्ण प्रोसेस आपण मंद आचेवरती करतोय, त्यामुळे अगदी छान असा आपला शिरा हा तयार होईल. तर अशा पद्धतीने हलकासा पीठ होईपर्यंत आणि तेल जे तूप घातलं तर ते देखील आपलं पीठ सोडायला सुरुवात केलंय, म्हणजे अगदी परफेक्ट असं आपलं पीठ भाजून झालंय. त्यानंतर लगेच यामध्ये गरजेनुसार साखर टाकून घ्या. आता आपल्याला कितपत गोड आवडतो शिरा त्यानुसार कमी जास्ती, जर तुम्हाला साखरेच्या जागेवरती गुळाचा देखील वापर करायचा असेल तो देखील केला तरी काही हरकत नाही. तर साखर ही व्यवस्थित मिक्स करून घ्या. साखर आपला आता व्यवस्थित मिक्स करून झाली. त्यानंतर लगेच गरम करून घेतलेलं दूध यामध्ये अगदी थोडं थोडं घालत आता आपल्याला हा शिरा शिजून घ्यायचा आहे. अगदी एकाच वेळेस घालून घेऊ नका, यामुळे आपला दुधाचा देखील म्हणजे प्रमाण आपल्याला समजणार नाही किंवा आपला जो शिरा आहे तो व्यवस्थित तयार होणार नाही. म्हणून अगदी थोडं थोडं दूध घालत हा जे राजगिरीचं पीठ आहे ते आपल्याला यामध्ये शिजून घ्यायचं आहे. तर अगदी थोडंसं दूध घातलं होतं ते आता पूर्णपणे यामध्ये शिऱ्यामध्ये आटलंय. पुन्हा आणखी आपण यामध्ये अगदी थोडंसं दूध हे टाकूया. पुन्हा याला व्यवस्थित मिक्स करूया. संपूर्ण प्रोसेस आपल्याला मंद आचेवरती करायची, अगदी थोडा वेळ जास्ती लागेल, पण जो आपला शिरा आहे तो अगदी छान लुसलुसीत रसरशीत असा तो तयार होईल. तर याला आता पूर्णपणे दूध आटेपर्यंत आता आपल्याला हे पीठ शिजून घ्यायचंय. तुम्ही बघाल अगदी छान दिसायला देखील अगदी छान दिसतोय आणि तेवढा अगदी परफेक्ट अगदी छान असा आपला तो शिरा हा तयार होतो. तर याला व्यवस्थित मी आता चमच्याच्या सहाय्याने हलवून घेत आहे, म्हणजे आपला जो शिरा आहे अजिबात तळाशी लागणार नाही आणि अगदी छान तो तयार होईल. तर आपल्याला शिरा हा किती सैलसर कसा हवा आहे त्यानुसार आपण आता यामध्ये तूप हे घालून घेऊ शकतो. जर तुम्हाला अगदी जास्ती सैलसर शिरा असा आवडत असेल तर तुम्ही आणखी देखील यामध्ये दूध घातलं तरी काही हरकत नाही, किंवा आता तुम्ही बघाल तर अशा पद्धतीने देखील आपला शिरा हा तयार असला तरी काही हरकत नाही. अगदी छान रसरशीत अगदी परफेक्ट असा आपला शिरा हा तयार झालाय. ह्या राजगिऱ्या शिऱ्याचं एक वैशिष्ट्य आहे, हा शिरा शिजल्यानंतर अशा पद्धतीने आपल्या शिऱ्याने तूप हे सोडलं पाहिजे, म्हणजे अगदी परफेक्ट अगदी छान असा आपला जो शिरा आहे तो तयार झाला हे आपल्याला समजतं. आता आपल्याला हे तूप जरा जास्ती वाटते, पण थोड्या वेळानंतर जो शिरा असतो गार झाल्यानंतर पूर्णपणे तूप हे चाललं जातं. अगदी नेहमीप्रमाणे आपला शिरा हा दिसायला दिसतो. अगदी छान असा आपला परफेक्ट उपासाला खाल्ला जाणारा अगदी तीन ते चार मिनिटाच्या आत आपला राजगिरा पिठाचा शिरा हा तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. अगदी परफेक्ट असा आपला राजगिरा पिठाचा अगदी छान रसरशीत असा आपला शिरा हा तयार आहे.